शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला आता भाव मिळत नाही, परंतु सरकारने आता एक नवीन पिक विमा सरकारने शेतकऱ्यासाठी काढलेला आहे. परंतु नवीन पिक विमा कोणता आहे तर बघू शकता की जो पिक विमा एक रुपया भरून पिक विमा होता तो आता सरकारने बंद केलेला आहे. त्याऐवजी सरकारने नवीन पिक विमा काढलेला आहे, कारण की शेतकऱ्यांना आता पीक विम्याची रक्कम भरावी लागणार आहे. परंतु पीक विम्याची रक्कम किती भरावी लागणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आहे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला संपूर्ण बघा आणि ज्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता सरकारचा नवीन पिक विमा अनेक वर्षापासून सुरू असलेल्या बहुवार्षिक एक रुपया पीक योजना बंद करून त्याऐवजी सुधारित पिक विमा लागू केली. यापूर्वी शेतकऱ्यांना खरीप व रब्बी हंगामातील पिकासाठी केवळ एक रुपया प्रीमियम भरावा लागत होता, तो आता बंद करण्यात आला. याबाबत शासनाने निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पूर्व पूर्वप्रमाणेच प्रीमियम भरावा लागणार आहे. खरीप हंगामातील पिकांसाठी एकूण विमा रकमेच्या दोन टक्के रक्कम व रब्बी हंगामासाठी दीड टक्के रक्कम तर कापसासाठी पाच टक्के रक्कम भरावी लागणार आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, हवामान आधारित लागू करण्यात केलेले निकष, तंत्रज्ञानावर आधारित उत्पादन हे निकष वगळलेले आहेत. परतावा महसूल मं मंडळनिहाय ठरविण्यात येणार असून दोन्ही उत्पादनाच्या निकालांची सरासरी काढून परतावा निकष केला जाणार आहे. तर बघू शकता की शासनाने आता जे पहिले निकष होते ते काढलेले आहे. शासनाच्या आदेशानुसार यंदाच्या खरीप हंगामातील सोयाबीन, तूर, उडीद, मूग, कांदा, ज्वारी, बाजरी आणि रब्बी हंगामातील हरभरा, गहू, त्याचप्रमाणे आता तुम्ही बघू शकता की कांदा व नगदी पीक म्हणून कापूस इत्यादी पिकांचा समावेश आहे. या पिकांना विम्याचे कवच लादलेले आहे. तर शेत तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला नवीन पीक विम्याविषयी काय वाटते ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.